Vidyas Swadisht Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाण्याची खिचडी. बटाटा घालून मऊ मऊ अशी साबुदाण्याची खिचडी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, तर मग मी आता हे दोन कप साबुदाणा घेतले आणि त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून आपण तो साबुदाणा चांगला स्वच्छ धुवून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हा साबुदाणा स्वच्छ करून घेऊयात आणि ह्यातले जे काही स्टार्च वगैरे आहे ते निघून जातील. साबुदाण्यात आता आपण पाणी ओतूयात आणि जास्त पाणी ओतायचं नाही, थोडंसं पाणी ओतायचं, जेणेकरून फक्त थोडा साबुदाणा भिजेल एवढंच पाणी ओतायचं. हे बघा, एवढं असं पाणी ओतायचं आणि थोडं वर तरंगेल असं पाणी टाकायचं. साबुदाणा मी रात्रभर भिजवलेला आहे किंवा तुम्ही पाच सहा तास देखील साबुदाणा भिजवू शकता, तो देखील मऊ मऊ असा साबुदाणा भिजतो. साबुदाणा बनवण्यासाठी आता आपल्याला तीन चार हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखटानुसार जेवढ्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या तेवढ्या घ्या. दोन बटाटे मी उकडून कट करून ठेवलेले आहेत इथे. शेंगदाणे मी भाजून घेऊन त्याचा बारीक कूट करून ठेवला आहे आणि फोडणीसाठी तेल घेतले आहे, थोडेसे जिरे आणि चवीपुरते मीठ घेतले. शेंगाचा कूट मी ह्यात घालून घेते आणि उकडलेले बटाटे देखील आपण यात घालून घेऊयात आणि आपण याला छानपैकी हलवून घेऊ, एकजीव करूयात ह्या. आता तेल छानपैकी गरम करून घेतले मी आणि त्याच्यामध्ये आता जिरे घालते. जिरे छानपैकी तडतडू द्यायचे. मग त्याच्यात आपण आता हिरवी मिरची घालूयात कट केलेली आणि त्याच्यातच आपण मीठ घालूयात, म्हणजे मिरचीमध्ये देखील मीठ जाते चांगलं. आणि लगेच आता आपण हे मिश्रण असलेला साबुदाणा त्यात घालूयात. छानपैकी असं परतवून घेऊयात त्याला. अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा केला तर असा साबुदाणा चविष्ट आणि खाण्यास अत्यंत मऊ लागतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल. धन्यवाद.